आणि आता मी मम्मीला पॉन्ड्स कंपनीचं मॉइश्चरायझर लावून घेते.
लाईव्ह घेऊ द्यायला पाहतो, लाईव्ह घेऊ द्यायला पाहतो, लाईव्ह जाऊ दे, लाईव्ह नेक्स्ट टाइम घेऊ केव्हा तरी.
आता मी मम्मीला मॅक्झिमियाचं फाउंडेशन लावून घेते ब्लेंडरने. पहिले ब्लेंडर ओला करून घ्यायचा. आता मी इथं मार्क जॉयचं कॉम्पॅक्ट लावून देते मम्मीला आणि ते त्याची जी गादी राहते त्यापेक्षा ब्रशने छान लागतं, म्हणून मी त्याच्यानेच लावते.
हां.
एवढं पण झालं? अरे, तुला तर म्हणजे नवीनचं मेकअप कसं एवढं लागतो?
जास्त डार्क नको करू.
त्यानंतर इथे मी आता युरोप गर्लचं आयब्रो पॅलेट मम्मीला लावून घेते. त्याच्यातला जो सगळ्यात लाईटवाला जो ब्राऊन शेड आहे तो लावते. आणि मग आयशॅडोसाठी मम्मीला मी डिलॅन्सीचं जे मोठं पॅलेट आहे आयशॅडोचं ते लावते. त्याच्यामध्ये टोटल 54 शेड्स आहे आणि ते एकदम सुपर डायरेक्ट सुंदर आहे. त्याच्यात ग्लिटर्स, स्पार्कल्स आणि असून बरेच असे कलर्स आहे. आणि मला ना आय मेकअप असं थोडासा मिक्स टाईप असतो ना, तो असं क्रिएट करायचा होता, म्हणून मी असे वेगवेगळे कलर्स असे लावले मम्मीला आणि तो एवढा भारी झाला की मम्मीला पण खूपच जास्त आवडला. आणि आता जे शुगरचं पॅलेट आहे त्याच्यामधून म्हणजे ते 3 in 1 आहे, त्याच्यामध्ये काउंटरिंग आहे, हायलायटिंग आहे आणि ब्लश आहे. मी त्याच्यातून ब्लशर मम्मीला लावून घेतलं.
अगं, मी एक्सायटेड आहे. मी पाहिलं नाही आरसा, तू बघते ना.
नाही, मी मग आरसा शेवटीच बघेल मी डायरेक्ट आपल्या आरसा. मी एक्सायटेड आहे खूप. I am so excited.
आणि तुम्ही आता बघताच मम्मीला किती एक्सायटेड मम्मी डायरेक्ट माझं बघायसाठी. आणि हे मी युरोप गर्लचं हायलायटर लावून घेते आणि त्याच्यामध्ये टोटल 6 शेड्स आहे आणि ते खूपच डायरेक्ट भारी आहे एकदम. आणि ह्यानंतर मी आता मम्मीला पहिले लिप लायनर लावून घेतलं. आणि मग इथं मी ही FCवाले जी लिपस्टिक आहे, मॅट लिपस्टिक आहे, ती एकदम भारी आहे. मी ती मम्मीला लावून घेतली आणि लिप लायनर नंतर मी ती लावली, म्हणजे लिप लायनर पूर्ण मी लिप्सला लावून घेतलं, नंतरून ही लिपस्टिक लावली, त्यामुळे एवढं भारी वाटत होते ना डायरेक्ट मम्मीचे लिप्स एकदम छान वाटत होते. आणि आता लॅशेसला कर्ल्स करायच्या वेळेला तुम्ही बघा मम्मीचं एक्सप्रेशन.
एवढं नको सोडू. शेवटी घेतली. काही बोलतो, शेवटी घेऊन टाकली तू.
लॅशेस कर्ल केला गेल्यावर मी मम्मीला मस्कारा लावून घेतला, जो ओरिफ्लेमचा आहे. आणि आता पूर्ण फायनल मेकअप झाला आहे म्हणून मी मम्मीला मेकअप फिक्सर लावून घेतला युरोप गर्लचा.
बघू का मी आता चंद्रकोरची टिकली लाव. हां लाव.
अरे बापरे,
ते राहू दे, मी आवरून तू लाव तोपर्यंत.
आणि मग मस्त ग्रीन म्हणजे डार्क ग्रीन कलरची मम्मीची साडी आणि मग डार्क ग्रीन कलरची मी मम्मीला टिकली लावली चंद्रकोरची. आणि त्यानंतर खालीच मी तिला अशी छोटीशी टिकली लावली, ज्याच्याने ती एकदम भारी वाटत होती. माझी मम्मी दिसतेच भारी, पण अजून जास्त भारी वाटत होती.
त्याच्या ना खाली तुझी लावते. पण मेकअप आता झालेला आहे, पण आहे ना ती मला बघू देत नाही आरशामध्ये. ती म्हणते मी हेअरस्टाईल पण करते म्हणे तुझी, आणि अजून कोणती टिकली लावते ती काय माहिती. आणि मी ना इतकी म्हणजे मला इतकी उत्सुकता लागली ना तिने केलेला मेकअप बघण्यासाठी.
एकदम भारी वाटते त्याच्याने.
बघू का मी?
नाही, थोडीशी तिरकी झाली ती.
आणि आता आहे ना कृष्णा हेअरस्टाईल करून देते माझी, तोपर्यंत मी इकडे आरशात बघणार नाही.
बघ बरं.
काय करू मी हेअरस्टाईल?
आणि माझं काही मन भरलं नाही, म्हणून मी म्हटलं, मम्मी मम्मी, मी हेअरस्टाईल पण करते.
हो,
आणि मग जसं माझं डोक्यात येत होतं, म्हणजे मी बरेच असे फोटो व्हिडिओ बघत राहते, मग त्याच्यामध्ये मला एक हेअरस्टाईल एकदा दिसली होती.
जाऊ दे, हेअरस्टाईल मी करून घेऊ का? म्हणजे मी शेअर करून देईल काहीतरी.
मग मला ती अचानक डोळ्या म्हणजे आठवली आणि मग मी तीच मम्मीच्या डोक्यावर केली. अशी घडी घडी उठली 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 असते का? घडी घडी उठली असते का तू? बाई गं. नाही नाही, थोडं तिकडे गेलं.
हेअरस्टाईल पण आहे ना, आता कृष्णा तिच्या मतानेच करते बरं. तिला म्हटलं तुला जी वाटेल ती हेअरस्टाईल कर. आणि मेकअपमध्ये पण मी तिला काहीच सांगितलेलं नाही की तू कोणत्या गोष्टीनंतर काय वापरायचं आहे किंवा काय नाही असं म्हणून. मी तिला फक्त सांगितलं आहे की सगळ्यांना आपल्याला ना एकदम सोपा मेकअप शेअर करायचा आहे म्हटलं, आणि प्रोडक्ट्स पण आहे ना सगळ्यांना शेअर करायचे असं सांगितलं आहे मी तिला. आता बघू हेअरस्टाईल कशी करते तर. थोडीशी घाई आहे आम्हाला, कारण आहे ना तिला जायचं आहे 4 वाजता, तिचा क्लास येतो ट्युशनला, आणि त्याच्यासाठी ती फास्ट फास्ट करते.
ट्युशनला.
आता मी म्हणत होती मी करते म्हटलं आज मेकअपचा व्हिडिओ शूट करायचा आहे मला, पण ती म्हटली मम्मी मला करायचा तुझा मेकअप. म्हटलं ठीक आहे चला, आता हिचा मूड आहे ना थोडंसं मग करू देऊ म्हटलं हिला काय ते. मी तिला काय म्हणत होती, गुढीपाडव्याला तू माझा मेकअप करजो आणि आजचे ना मला शूट म्हणजे मला मेकअप करून घेऊ दे आणि तो शूट करून तुमच्यासोबत शेअर करायचा होता मला, पण ती मग रुसून बसली. <laughs>
माझी एकदम भारी टेक्निक आहे, रुसून बसायचं बरोबर ऐकून घेते जेवणाचं.
हां, मग म्हटलं चल बाई मग कर म्हटलं माझा मेकअप. काय माहिती कसा झालेला आहे, मी अजून बघितलेला नाही चेहरा आरशामध्ये. तिने केलं आहे आधी स्वतःचा मेकअप, मी तिला सांगते करायला बऱ्याच वेळेला, म्हणजे असं काही असलं प्रोग्राम वगैरे, लग्न वगैरे असलं काही असलं.
लग्नाचं फंक्शन.
आणि साईड मेकअप पण केले तिने माझ्याकडे एकदा, हां एकदा केला आहे का गं?
एकदा नाही, तीन दोन एक वेळेस केलं तरी.
दोनदा केला वाटतं साईड मेकअप तिने.
एकदा तिथं ते शिंदखेड्याला.
हां, शिंदखेड्याला लाईट मेकअप होता, एजेड होत्या त्या ताई, आणि एजेड लोकांचा कसं थोडासा साधाच मेकअप असतो, मग तो मी तिला सांगितला होता तू कर म्हटलं, कारण तिला आवड आहे ना, मग करते ती पण.
आणि त्या आंटीला एवढं आवडलं होतं की ते म्हणे, बाई मी तुझ्या मम्मीला आणि तुलाच पैसे दिले म्हणे.
हां, <laughs> त्या ताईंना खूप आवडला होता ना, त्या म्हणे तुझ्या मम्मीला नाही देणार पैसे, तुलाच देईल म्हणे मी म्हणे. बापरे, कशी चालू आहे हेअरस्टाईल काय माहिती. <laughs> तू तर प्रोफेशनल हेअर स्टायलिस्ट बनून गेली.
<laughs>
हां, भारी हेअरस्टाईल सगळ्यांना कामी आली पाहिजे अशी शेअर करा.
ट्राय तर तशी.
गुढीपाडव्यासाठी सगळ्यांनी तुझी आवडीचीच हेअरस्टाईल करायला पाहिजे, म्हणजे तू जी केली ना हेअरस्टाईल
ती
अशी कर एकदम भारी, चालेल ना?
हां.
बघा बरं कशी होते हेअरस्टाईल, आवडेल का तुम्हाला? करा मग हीच गुढीपाडव्याला तुम्ही ट्राय.
आणि मला सांगते.
कशी घेतली? कंटेंट घेतले. मला जे मनात येतं ते करून राहिली मी नुसती. असं काही फिक्स हेअरस्टाईल पण नाही करत आहे.
सांग ना मग त्यांना सगळ्यांना.
मनात जसं जसं येते तसं नुसते केस फिरवते आणि हे करते मी. माझं काहीच मनात असं नाही की हेच करायची, याची करायची.
माझा फोटो पण काढून द्यायचो मग एक दोन. हा.
हां.
माझी फोटोग्राफर आहे ती लहानपणापासून.
तशी तुझ्यापासून काढते अशी.
हा, छोटी होती तेव्हापासून ती फोटोज काढते माझे.
मग तो फोटो काढायचा फोटो.
बापरे, आता माझ्याकडून वेट नाही होते कृष्णा.
एकच सेकंड.
की मला बघायचंय तू कशी.
ब्रॉच पण लाव.
ब्रॉच पण लावते. हा, ठीक आहे. माझ्या बाजूला आरसा आहे, पण मला तिने नाही सांगितलंय बघायला. पूर्ण लुक झाल्याशिवाय बघूच नको म्हणे मम्मी. इकडे आरसा आहे.
हे लावू का?
बघू का? लाव, तुला जे वाटलं ते.
मी एकदा ट्राय करून बघते कोणतं भारी वाटतं ते.
मोकळे सोडते का केस?
हो. दरवेळा तू असं म्हणजे बांधलेलेच केस माझ्या इथे धर गं. नाही, राहू दे, राहू दे. मला भेटले. अरे मम्मा, पडून जाते, पडून जाते ते काय, जाऊ दे.
जा, मी लावून देते.
फक्त आज हो, इथेच लावायचं असतं का? मला माहित नव्हतं.
कसं? ओ बापरे.
उलटी करून टाकली.
जाऊ दे, बसले. आपल्याला किती वेळ ठेवायचं असं पण.
आई गं, ते वाकडे. हो. चल मग.
बघू.
एक, दोन, तीन, ढान, ढान. उघड.
उघडू?
हा.
वाव हो, वाव, किती भारी मेकअप केला यार तू.
Thank you.
दाखव जवळ.
मेकअप पुसला जाईल का तुझा?
नाही. वाव, ओ my God, खूपच छान केली हेअरस्टाईल पण आणि मेकअप पण एकदम मस्त. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा बरं तुम्ही कमेंट करून. म्हणजे मी तर आहे ना, मी आता तुझ्याकडूनच मेकअप करत जाईल बघ तू. देवा शपथ, तुझ्याकडून मेकअप कर. पैसे हा मी देत जाईल. प्रोडक्ट तर माझे आहेत ना?
हा, मग थोडे हा फ्रेंच मध्ये भेटेल ना.
हा, करायचं.
ओके, मजुरी.
Thank you यार, किती छान.
आय मेकअप बघ, आय मेकअप बघ, एक डोळा बंद करून.
आय मेकअप ना? हो खरंच खूपच सुंदर केला आहे तू मेकअप.
ती टिकली मग कशी लावली मी एक
टिकली पण एकदम मस्त लावली डायरेक्ट. चल, मला फोटो घेऊन दे आता.
हा.